दादा, कुठे चालले आपण?
मुरुड.
हा दुसरा ब्लॉगर तयार होतोय आमचा, बघा.
सबस्क्राईब करा गणेश रेड्डीला.
हाय फॅमिली, नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत. आता आम्ही चाललोय सगळेजण मुरुडला. मुरुडच्या अगोदर एक गाव आहे बोरली म्हणून, तिथे एक आमचा मित्र राहतो, तिथून आम्ही त्याला घेणार आहे आणि तिथून पुढे जायचं प्लॅन केलेला आहे. पाऊस तर सध्या खूप आहे, बघूया आता पुढे जाऊन कसं होतंय ते. अचानक ट्रिपचं नियोजन झाल्यामुळं चौघच जण चाललेलो आहे, आता बघूया.
Research Foundation, ताकि हम सुसाइड के बारे में जो बातचीत है उसके अराउंड चेंज कर सकें, so that we can promote mental.
रुको जरा, सबर करो. थोडं ट्रॅव्हलिंग आणि परत
फिरायला चाललो, येते का? झालं झालं झालं, येते का? मुरुडला मुरुडला चल.
Road
danger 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 bridge आहे, डेंजर.
डेंजर ब्रिज,
लवकर पोहोचते रे तिकडे.
ब्रिज एकदम खतरनाक आहे. कुठला तो डायलॉग आलेला, काय गाडी, काय डोंगर, काय हॉटेल, एकदम कसं ओके मध्ये. हो, पुढे नाही तर हॉटेल व्हायचा आपला.
आता कुठे पोहोचलोय? रेवदंडा मार्केटला पोहोचलो आता. हो, इथं राम मंदिर आहे, इथं रामेश्वर मंदिर. हो, आतापर्यंत किती देवलं लागले बघितलं का? इथंच सात आठ देवलं लागले असेल जायचं झालं पर्यंत.
इथून अर्धा तास लागेल ना आपल्याला पोहोचायला?
हो.
येताना सगळे कागदपत्र घेऊन या, इथं पोलीस अडवतात.
हो, येताना कागदपत्र घेऊन या. ही पोलीस चौकी आहे रेवदंड्याची. बॅरिकेड पाडले वाटतं.
हे या साईडला इकडे काय बिर्ला मंदिर आहे आणि इकडे मुरुड आहे.
या साईडला कुठला मंदिर आहे.
आपण आता मुरुडकडे जातोय.
किलोमीटर आहे, काशीद बीच पंधरा किलोमीटर आहे.
हा एक पंप लागतं या साईडला बघायला गेलं तर एक पंप लागतं रेवदंड्याच्या थोडं पुढे आल्यावर, आणि इथून पुढे गेलं की डायरेक्ट तुम्हाला मुरुडला पंप लागेल. तिकडे जायचं
हो, कोरलाई किल्ला इकडे या साईडला, या साईडला कोरलाई किल्ला आहे. इथून रस्ता आहे. हा इथे येईल, इथे बोरलीच ना हा स्टॉप?
इथं हा नाही, पुढं बोरली मांडला
हा मग पुढे चल, पुढे चल. बोरली मांडला, हा बोरली मांडला.
तो राहतो तिथं.
फायनली आमचा मित्र आलेला आहे, हा एक कुणाल.
मित्र भेटला कुणाल,
आता सर्व आपल्याकडे सगळीकडे हा फिरवणार आहे आपल्याला, आता
चाललोय आता, बघूया काय काय
सर्व पुढं आता हा गाईड करणार
गाईड करणार आहे, गाईड करणार आहे.
हा मुरुडच्या तिथेच राहतो तो, आपल्याला बाकीच्या गोष्टी गाईड करेल की कुठं जायचं काय, बघूया आता. जाऊन राहिलो, थोडी मजा केली.
अरे बाबा बाबा, पाऊस बघ, पाऊस बघ, डंबा डंबा बाबा.
पुढं गाडीत घोडा चाललेला आहे, गाडीत घोडा आहे बघ.
<laughs> गाडीत घोडा? अरे हा रे घोडा नाही बैल आहे तो.
हा,
समोरचा काहीच नाही दिसत अजिबात.
आता दोन मिनिटावर काशीद बीच येईल.
दोन मिनिटावर काशीद बीच आहे, गाडी स्लो आहे, समोरचं काहीच नाही दिसत आहे. हे बघ हे भावाचे नेटवर्क पण गेलेत त्यांचा. हे बघ, इथे झाड पडलं आता, आताच झाड पडलंय वाटते. आता झाड पडलंय रस्त्यावरती. पूर्ण बीच बंद आहे बघा, कोणच नाहीये. दुकान पण बंद आहे.
हा काशीद बीच आहे. पावसाळी असतो.
आपण रेस्ट करू खाऊ वगैरे, नंतर पुढे जायला परत निघूयात.
फॅमिली, आता आम्ही पोहोचलो आहे काशीद बीचला. काशीद बीचला पाऊस चालू आहे. बीचवरती कोणीच दिसत नाहीये, सर्व काही बंदच आहे.
चला मग आता पुढे जायला निघू आपण. चला भेटूया.
अरे पाऊस गेला,
गेला की
हाय, कमी झाला, गेला नाही, कमी झाला,
बंदच झाला, कमी नाही. नाही,
बंदच झाला
कमी झाला.
इकडे काहीच नाही.
हो.
अरे इधर पडता है, इस साइड में पडता है ना पाऊस. फायनली कोकरी घुमटला पोहोचलोय आम्ही. तुम्ही बघू शकता पाठीमागे. लॉक असल्या कारणाने आम्हाला तिकडे आतमध्ये जायला नाही भेटलं.
आता इकडनं कसा जाऊ बाहेर? आता इकडनं कसं बाहेर जाऊ?
काय तिकडे
मला एक मित्र भेटलाय, तुम्ही बोलते जा, पण लॉक आहे कारण का गेटचा माणूस अजून आलेला नाही. तर आमचे मित्र बघा कसे चढतात तिथं. हे बघा, हे मसल दाखव भाऊ.
चला आतमध्ये तर आलो आहे तुम्ही, तुम्हाला आता दाखवतो आतमध्ये काय काय आहे ते. मेन गेटची एंट्री तिथून होती, पण आम्ही आता कंपाऊंड क्रॉस करून आलो आहे.
हे सर्व ऐतिहासिक वास्तू आहेत. तिथे वरती जाऊन बघूयात काय आहे. मी पण पहिल्यांदा आलो आहे, तर तुम्हाला दाखवतो पुढे काय काय आहे ते. इथे थोडीशी या जागेबद्दल माहिती दिली आहे. चला मग आता जातोय मी मुरुड जंजिरा सनसेट पॉईंटवर. तिथे गेल्यावर तुम्हाला जंजिरा किल्ल्याचा थोडासा व्ह्यू दाखवतो आणि थोडा नॅचरल पण दाखवतो. इथे आहे मुरुड जंजिरा किल्ला.
मुरुडपासून फणसाड जवळ आहे, तर आता फणसाडला जायचा प्लॅन करतोय. तुम्हाला दाखवतो तिथे फणसाडला जाऊन काय काय आहे तिथे.
इथं थांबू, वरती थांबू. हा, इथं थांबू, इथं थांबू. आहा, फायनली पोचलोय आम्ही फणसाड अभयारण्य.
फणसाड अभयारण्य.
पुढून पुढून गेट आहे.
सो गाईज, आता आम्ही या स्पॉटवर पोहोचलेलो आहे फणसाडला आणि या ठिकाणी आता आम्ही शोधत आहे, गाडी आहे ती आतमध्ये जंगलात नेतं आम्हाला गाडी. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता आम्हाला एक दादा भेटलेले.
कुठे इथे आहे का आतमध्ये? तिकीट घर आहे इथे.
हा तिकीट घर आहे, दाखवतो तुम्हाला
पावसाला आहे लाईन लिहिली इथे.
तुम्हाला दाखवतो मी बॅक कॅमेऱ्याने.
नॅचरल मध्ये आलोय. हा रे, एसी रूम आहे ते. वरती राहायला वगैरे पण आहे.
इकडे दोन्ही पण रूम आहेत, एक साधी रूम पण आहे, हे बघा इकडे तुम्ही बघू शकता साधी रूम पण आहे.
तुम्हाला मॅप दाखवतो फणसाड अभयारण्याचा. अठरा किलोमीटरचा एरिया आहे. आता गाडी इथे अवेलेबल नाही आहे, तर बोलतात चालत जावं लागेल, पण अचानक जर सा बुक्स आहेत सर्व. होम
हे तर बघितलं मात्र हे बघितलं. हे आमचं बोकडे आहे, ते बोकडं रस्त्याने असतात आमच्या तिकडे, वारुळ आमच्या घरात रानात आहे.
मुट्या
आणि बघू काय काय आहे आमच्या तिथे भेटत बोबड्या घरात ना आमच्या तिथं.
साप बघा कसला डेंजर आहे.
हे तर आमच्या कोणत्यावर येते कधी कधी मासे आमच्याला.
हरेंटोल साप आहे.
आणि हे नाही बघितलं, हे पण नाही बघितलं.
चला मग आता आम्ही जायला निघतोय पुढे.
अरे इथं दिलंय ना साठ रुपये.
हॉटेल बघू भेटतोय का जेवणासाठी.
अं, किती जेवढे आहेत तेवढे करू ना. हे हे पण त्यात टाकू.
हा मांजराचा रस्ता टाका टाका.
टाका तुमच्या रस्सा झाला म्हणजे बस झाला.
हां, रस रस्सा आणि भाकरी पाहिजे तुम्हाला. मग हे हेच करू पूर्ण.
हा हा
हे हे नको नको ना?
ते नको, ते नको.
सुका नको ना.
ठीक आहे ठीक आहे. नाही नाही नाही, तुम्हाला असंच करून देतो तुम्हाला मी.
कांदा खाव रे.
कांदा खाऊ र.
जयंत, तुला कसं वाटलं आजचा दिवस?
खूप मजा आली.
माझी मजा आली ना?
ठीक आहे.
हा चिंबोऱ्या
जरा बघा मीठ, बघा मीठ बरोबर
बघ आणि
तिथे टाकायला बघा.
बघा बघा मीठ बघा.
मीठ आहे ना ते,
बघितलं मी
तुम्हाला
ते डबा आहे ना तो घे.
मस्त आहे.
वास तर छान आलाय.
चांगलं बरोबर आहे.
हा बोला ना.
बरोबर आहे.
बरोबर आहे मीठ? नको ना, लागेल तर घ्या.
काशीद बीचला आलो इकडं काशीद.
आणू सर्व तुम्हाला?
हो
चालेल चालेल, काय
बाऊल घ्या रे.
काय काम होतं?
गरम गरम भाकरे आलेले आहेत. ताव मारू आता ह्याच्यावर.
जेवताना कलर
आणि सॅम्पल दिलाय काका खायला.
ठेवलं ना कोणाचे
हे खा मग आपलं.
हे
हे खा, तेच नाही करत, हे खा.
चिंबोऱ्या, दिस is चिंबोऱ्या.
अरे मांस ना, मांसच्या वरचा टेस्ट बघा फक्त.
टेस्ट भारी दिसते, वास मस्त येतोय.
हा
फिश. सो आता फिश आलेले आहे, आता पण झालेला आहे.
मस्त.
जेवताना दाखवतो. सो आता फायनली फिश आलेले आहेत आणि आम्ही आता ताव मारत आहे.
चला मग आम्ही जेवणात आता आस्वाद घेऊ. टेस्ट भारी आहे.
कोणी चिंबोरी घेतली, कोणी मांजर घेतली, कोणी कोणी बटरफ्लाय घेतलाय.
यो काय आहे रे? हे मांदीला आहे, ढोमे आहे मला वाटतंय.
हम्म
आणि यात कोलंबीचा रस्सा टाकलाय. भेटूया आता जेवणानंतर. चला चला मग आता आम्ही जायला निघतोय आता पुढे.
परत कधी पण आलो तर आता इकडे
आता घरी जायचंय. थोडा वेळ काशीद बीचला थांबू, नंतर पुढे जाऊयात.
अरे पाणी पाहिजे तुला. थर्माकोल साठवाय पाहिजे आपण बी.
थर्माकोल काय बोलव, जुगाड, मासे पकडण्याचा जुगाड.
आता इथून पुढं काय कधी थर्माकोल झालं तर साठवा. बरं पुढे नाही तर आपल्याकडे.
चला मग आता घरी जायला निघतोय आम्ही. भेटू नवीन व्हिडिओ मध्ये लवकरच.